वाघाचे बनायला काळीच वाघिणीच लागते, वाघाचे बनायला काळीच वाघिणीचे लागते. म्हणून तर जिजामाता तुमच्या चरणापुढे मान माझी सैज झुकते, तुमच्या चरणापुढे मान माझी सैज झुकते. सन्माननीय व्यासपीठ, आज कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमुख वंदनीय गुरुवर्ग आणि माझ्या वर्ग मित्रमैत्रीण सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव काव्या संदेश घोगळे. मी इयत्ता 5वी शिकते. माझे शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा टॅप्स कॉलनी, तालुका पालघर, जिल्हा पालघर. माझे विषयाचे नाव आहे विश्वप्रेरिका मा जिजाऊ. मासाहेबांच्या जिजाऊ यांच्या कार्याबद्दल माहीत नाही असा एकही माणूस सापडला नाही ज्यांनी स्वराज्याचे स्वप्न बघितले आणि फक्त स्वप्न बघितले नाही, त्याला सत्यात सुद्धा उतरविले. आई ही जगातील महान आद्याची आहे. आई म्हणजे प्रेम, आपुलकी, त्याग, जिद्द, सामर्थ्य यांचा संगम आणि या सर्व गुणांचा संगम म्हणजे जिजाबाई. शहाजीराजे भोसले यांना लहानपणापासून अन्यायाची चीड असणाऱ्या जिजाऊंचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे लखोजीराव जाधव व म्हाळसाबाई यांच्या पोटी झाला. अनेक मुस्लिम सत्तापासून महाराष्ट्रातील धुमकाळून घालून जनतेला लुटत होत्या. त्याविरुद्ध शब्द काढायची हिंमत कोणामध्येच नव्हती. आणि या बिकट परिस्थितीत जिजाऊंनी तर स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहिले, ज्या निर्मितीचे स्वप्न पाहिले, अखेर तो दिवस उजाडला. 19 फेब्रुवारी 1630 रोजी मासाहेबांच्या जिजाऊ यांच्या पोटी बाळ शिवबाचा जन्म झाला. बाळराजांना लहानपणापासून त्या रामायण आणि महाभारत यांचा कथा सांगत. हिंदवी स्वराज्याचे बाळकडू शिवरायांना मासाहेबांकडूनच मिळाले होते. कुठल्याही मातेला पुत्र होपेक्षा काहीही प्रिय नसते, पण मासाहेबांनी असा विचार कधीच केला नाही. फक्त मुस्लिम संतापासून त्या बिकट एवढेच अन्यायाचे हे होते. नैतुल्य, कौशल्य आणि या गुणांचं सर्वत्र हे म्हणजे मासाहेबांनी शिवरायांच्या अंगी रुजवले. स्वराज्याचे धाकले धनी, स्वराज्याचे धाकले संभाजी महाराज यांच्या मासाहेबांच्या जिजाऊंचा वाटा होता. आपण समाहिताचा विचार प्रथम करण्यास मासाहेब प्रत्येकाच्या घरी आहे. आपण म्हणतो राजे पुन्हा जन्माला या, परंतु त्यासाठी काळजावर दगड ठेवून शिवबा घडविला पहिले मासाहेब घडवायला लागेल. जय जिजाऊ, जय भवानी, जय शिवराय. धन्यवाद.